प्रेम म्हणजे काय भातुकलीचा खेळ वाटतो का रे तुम्हाला? की एखाद्या मुलीच्या आयुष्याशी खेळला आणि तिला डायरेक्ट सांगून टाकलं की झालं गेलं, विसरून जा. अहो, मोबाईलमध्ये एखादी गोष्ट सेव्ह केली ना तरी ती विसरत नाही, डिलीट होत नाही. आणि हे तर आयुष्य आहे. जोपर्यंत जीवन आहे ना तोपर्यंत ह्या कटू आठवणी विसरणं शक्य आहे का? तुम्ही एखाद्या मुलीला सांगताय की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही, ते कुठपर्यंत? जोपर्यंत तुम्हाला तिची गरज आहे, जोपर्यंत तुमच्या शरीराची भूक तिच्याकडून भागत राहते, तोपर्यंत तुम्ही एखाद्या मुलीला सांगताय मी खूप तुझ्यावर प्रेम करतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि ज्या वेळेला तुमचे आई वडील तुमचं लग्न कुणाशी तरी जमवतात त्यावेळेला मात्र तुम्ही तिला सरळ सांगून टाकताय की अगं माझ्या मनातच नव्हतं, मला ती मुलगी आवडलीच नाही, पण मी काय करणार, मी माझ्या आईवडिलांची इच्छा नाही मोडू शकत, मी माझ्या आईवडिलांच्या पुढं नाही जाऊ शकत, माझा नाविलाज आहे. मग ज्या वेळेला त्या पोरीला तुम्ही वचनं दिले त्यावेळेला तुमचा नाविलाज नव्हता का? तुमच्या आईवडिलांच्या स्वप्नासाठी तुम्ही एका पोरीचे स्वप्न तोडताय, तिचं आयुष्य तोडताय, तिची इज्जत तोडताय, तिच्या आईबापाची इज्जत तोडताय. जर तुमच्या आईवडिलांची तुम्हाला एवढी काळजी होती तर तुम्ही हे प्रेमाचं नाटक कशाला करताय? आईवडिलांना विचारूनच प्रेम करायचं. विनाकारण एखाद्या मुलीच्या आयुष्याची वाट लावताय. त्यामुळं कधी पण प्रेम करताना विचार करा की आपण कुणाला तरी वचन देतोय सोबत राहण्याचं, ती वचन निभवता येत असेल तरच एखाद्याच्या आयुष्याशी खेळा, नाहीतर प्रेमात पडूच नका.